नमस्कार रसिक हो, नमस्कार. Aruna Joshiचा सर्व रसिकांना मनपूर्वक नमस्कार. अरुणोदय झाला चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, आज तुमच्यासाठी मी काव्यरंगमध्ये माझी एक कविता घेऊन आलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, नुकताच सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या वंदे मातरम या गीताला चक्क दीडशे वर्ष पूर्ण झाली. मातृभूमीला वंदन करणारी हे अतिशय सुंदर गीत आणि त्याची दीडशे वर्ष हा एक अनमोल असा क्षण, सुवर्ण क्षण भारताच्या इतिहासातला म्हणावा लागेल. आणि आपण सगळे खूप भाग्यवान आहोत की आपण ह्या क्षणाचे साक्षीदार झालो. आणि हा जो सुवर्ण क्षण आहे हा आपण सगळ्यांनी अनुभवला. प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा असा हा दिवस होता. तर त्याच अनुषंगाने मी आज आपल्यासाठी माझी एक राष्ट्रभक्तीपर कविता सादर करणार आहे. राष्ट्रीय एकात्मता जाणव जागवणारी ही कविता हिंदुस्तानी. रसिको हो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपला भारत देश हा विविधतेने नटलेला देश आहे. अनेक राज्य, त्यांच्या विविध भाषा, नंतर त्यांची कला, साहित्य, संस्कृती, खाद्यसंस्कृती ह्या सगळ्याचा सुंदर असा मेळ आपल्याला आपल्या देशामध्ये पाहायला मिळतो. आणि एवढी सगळी विविधता असूनही त्याच्यामध्ये एकता आहे बरं का मंडळी. आणि हेच सांगायचा प्रयत्न मी माझ्या या कवितेतून केलेला आहे. सादर करते मी हिंद हिंदुस्तानी. मी मराठी हिंदुस्तानी, मी मराठी हिंदुस्तानी, मी मराठी हिंदुस्तानी, मी मराठी हिंदुस्तानी. पुरणपोळीची गोडी न्यारी, पुरणपोळीची गोडी न्यारी, लावणीचा तो ठसका भारी, मी मराठी हिंदुस्तानी. लावणीचा तो ठसका भारी, मी मराठी हिंदुस्तानी. मी गुजराती हिंदुस्तानी, मी गुजराती हिंदुस्तानी. फाफडा ढोकळा खातो आम्ही, फाफडा ढोकळा खातो आम्ही, रास दांडिया खेळतो आम्ही, मी गुजराती हिंदुस्तानी. रास दांडिया खेळतो आम्ही, मी गुजराती हिंदुस्तानी.
मी बंगाली हिंदुस्तानी, मी बंगाली हिंदुस्तानी. रसगुल्ला तो रसाळ भारी, रसगुल्ला तो रसाळ भारी. दुर्गा पूजेची बातच न्यारी, मी बंगाली हिंदुस्तानी. दुर्गा पूजेची बातच न्यारी, मी बंगाली हिंदुस्तानी. मी पंजाबी हिंदुस्तानी, मी पंजाबी हिंदुस्तानी. छोले भटोरे फेमस भारी, छोले भटोरे फेमस भारी. भांगडा मुचा बेभान करी, मी पंजाबी हिंदुस्तानी. भांगडा मुचा बेभान करी, मी पंजाबी हिंदुस्तानी. मी कर्नाटकी हिंदुस्तानी, मी कर्नाटकी हिंदुस्तानी. इडली सांबारची टेस्ट न्यारी, इडली सांबारची टेस्ट न्यारी. आम्ही प्रेम करतो संगीतावरी, प्रेम करतो संगीतावरी. आम्ही प्रेम करतो संगीतावरी, प्रेम करतो संगीतावरी. मी कर्नाटकी हिंदुस्तानी, मी कर्नाटकी हिंदुस्तानी. अनंत भाषा अनंत वेश, तरीही अमुचा एकच देश. अनंत भाषा अनंत वेश, तरीही अमुचा एकच देश. आम्ही सारे हिंदुस्तानी, आम्ही सारे हिंदुस्तानी. आम्ही सारे हिंदुस्तानी, आम्ही सारे हिंदुस्तानी. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद रसिक हो. आज इथेच थांबूया. पुन्हा लवकरच भेटूया पुढच्या भागात नवीन कवितेसह. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा, गात रहा, खात रहा, मस्त मजेत जगत रहा, मस्त मजेत जगत रहा.